नमस्कार. आजच्या ठळक घडामोडी. कोकण, मुंबई महानगर प्रदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट परिसरात अठरा एकोणीस ऑगस्ट रोजी मुसळधार पावसाचा अंदाज. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीचे उद्घाटन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लाभार्थ्यांना सदनिकांच्या चाव्या प्रदान. राजर्षी शाहू महाराज पोलीस संकुलातील सदनिकांची पाहणी. सोलापूर येथे रोजगार निर्मितीसाठी I T park उभारण्यात येईल, मुख्यमंत्री. श्रीमंत राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार आज मुंबईत दाखल होणार. दहीहंडीच्या दिवशी वाहतूक पोलिसांनी फोडली कोट्यवधीच्या दंडाची हंडी, मुंबईत नियमांचे उल्लंघन. दहीहंडी दुर्घटनेतील महेशच्या कुटुंबाला पाच लाखांचा धनादेश. दहिसर येथे घडला होता दुर्दैवी प्रकार. फक्त महिला रडत होती म्हणून हुंड्यासाठी छळाचा गुन्हा होत नाही, दिल्ली उच्च न्यायालय. निवडणूक आयोग भाजपशी हातमिळवणी करून करतोय मतांची चोरी, राहुल गांधींचा आरोप. कावड पालखी सोहळ्यातील ट्रॅक्टरचा अकोला दगडी पुलाजवळ अपघात, बावीस भाविक जखमी. जलसमाधी आंदोलनावेळी नदीत उडी घेणाऱ्या त्या आंदोलनकर्त्याचा मृतदेह पंधरा किलोमीटर अंतरावर सापडला. कोल्हापुरातील हिंडाल्कोच्या बॉक्साईट खाणीला नकार, वन सल्लागार समितीचा निर्णय. मोठी बातमी. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढणार, भाजपाची घोषणा. ब्रिटिशकालीन भाटघर धरण शंभर टक्के भरले, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. पुरंदर विमानतळ शेतकऱ्यांचा मोबदला प्रलंबित, शरद पवारांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार. वाहनांवरील दंडात सूट, अभय योजना लवकरच, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा वृत्ताला दुजोरा. जिथे नवीन मतदार तिथे बीजेपीचा विजय, महाराष्ट्रात जादूने एक कोटी मतदार निर्माण झाले, राहुल गांधी. सात दिवसात प्रतिज्ञापत्र द्या अन्यथा देशाची माफी मागा, निवडणूक आयोगाचं राहुल गांधींना चॅलेंज. महाराष्ट्राला मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाला सामोरे जावे लागणार, हाकेंचा इशारा. उपराष्ट्रपतीपदासाठी भाजपची जोरदार तयारी, संघनिष्ठ व्यक्तीवर भर, नऊ सप्टेंबरला होणार मतदान.
म्यानमार सैन्याने स्वतःच्याच देशावर केला हवाई हल्ला, एकवीस जणांचा मृत्यू, पंधरा घरांचे नुकसान.